श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, आज मी तुम्हाला जिवंत अनुभव स्वामींचा सांगणार आहे, जो माझ्या आयुष्यात प्रत्यक्ष लाईफमध्ये रिअल घडलेला आहे. हे कोणत्याही सांगून किंवा कुठे वाचून किंवा कुठे ऐकलेलं नाही आहे. हे प्रत्यक्ष माझ्या आयुष्यात घडलेला अनुभव आहे. जो स्वामींनी दर्श कसं चमत्कार दाखवला आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर झालं असं होतं की एकदा माझा भाऊ माझा भाऊ मी बाहेर राहते मुंबईला, तर माझा भाऊ गावी राहतो. तर अचानक मध्यरात्री दीड वाजता माझ्या भावाचा मला कॉल आला. आम्ही त्याच्या आधी आम्ही बोलत होतो आम्ही बोलत होतो साडे अकरा वाजेपर्यंत असंच. आणि नंतर मग आम्ही झोपलो, आम्ही झोपी गेलो. तोही बोलला, ताई मी आता झोपतो. आम्ही झोपी गेलो. त्याच्यानंतर दीड वाजता माझा फोन वाजला. मी म्हटलं काय झालं एवढं अचानक याने फोन केला. माझ्या भावाचा फोन होता. मी उचलला फोन. मी म्हटलं काय झालं? तर तो बोलला, त्याचा आवाज खूप घाबरत येत होता की ताई माझा हात आहे तो पूर्ण जो आपला शोल्डर असतो, बावशे बावसा बोलतात त्याला, तर त्याच्यातून तो फिरला होता, पूर्ण उलटा झाला होता हात. तर त्याने मला फोन केला की ताई मी काय करू, माझा हात अचानक झोप झोपेत उलटा झाला आहे, सटकला आहे, हात सटकला आहे, तर मी आता काय करू, मला काही कळत नाही आहे. त्याला खूप दुखत होतं, तो खूप घाबरला होता. मलाही काही कळेना, मला खूप टेन्शन आलं की अरे एवढ्या रात्री काय करणार. आणि तो घरी एकटाच राहत होता. माझे आई वडील कामानिमित्त बाहेर गेले होते आणि तो घरी एकटाच होता. आणि गाव असल्यामुळे तिथे मध्यरात्री ना कोणती गाडीची सुविधा होती ना कसली सुविधा होती. म्हटलं काय करणार अचानक. आणि प्लस तो एका हात पूर्ण सटकल्यामुळे तो काही हालचाल करू शकत नव्हता. मग त्याने ठरवलं, आणि गावची साईड असल्यामुळे हॉस्पिटलही जवळपास, दवाखाना कोणतं क्लिनिक जवळपास नव्हता. आता काय करावं? तर मी म्हटलं तू जा, तू जा बाहेर बघ रोडवरती कोणतं गाडी वगैरे आहे का बघ आणि तू डॉक्टरकडे जा. रात्री त्याने मित्रांना वगैरे खूप फोन केला, बाकी कोणी फोन रिसीव नाही केला. तर मग एका मित्राने त्याचा फोन उचलला आणि तो म्हटला की बरं मित्रा मी येतो, तू तिथेच थांब. पण त्याला खूप उशीर होता. मग त्याने ॲम्ब्युलन्सला फोन लावला की मला असं असं झालं आहे, तर या ठिकाणी तुम्ही या.
ती लोकं यायला तयार झाले, बट खूप वेळ झाला, ॲम्ब्युलन्स काय आली नाही. माझा भाऊ तसाच हात घेऊन रोडवरती गेला. तशाच अवस्थेत त्याला खूप पेन होत होतं, तसंच तो हात पकडून रोडवरती गेला. कोणती बस किंवा काय, म्हणजे बस तर रात्रीच्या वेळी नाही मिळत, मग रिक्षा किंवा कोणाची गाडी काहीतरी मिळेल. आणि मी स्वामी समर्थांचं नामस्मरण करत होते. तोही स्वामींचं, तो कधीच स्वामींना किंवा म्हणजे तो असं कोणत्या देवाला मानत नाही किंवा तो करत, माझे आई वडील स्वामींची सेवा करतात ते मानतात, पण माझ्या भावाने कधी असं प्रत्यक्ष देवाचं कधी केलेलं नाही. पण आम्ही त्याला सांगितलेलं होतं की स्वामींचं असं नामस्मरण करत जा, तर त्यावेळी तो स्वामींचं नाव घेत होता, तोही त्यांचं नामस्मरण करत होता की मीही नामस्मरण करत होते. आणि माझा भाऊ रस्त्यावरती गेला. दीड वाज दोन वाजलेले, या अर्ध्या तास झालेला, म्हणजे दोन वाजलेले तो रोडवरती बघत होता. त्याचा मित्र अजूनही आला नव्हता आणि रोडवरती पहा बघतच उभा होता तो, काही मिळतं का या आशेने. आणि अचानक एक गाडी आली आणि त्या गाडीमध्ये एक पोलीस आणि एक लेडीज पोलीस आणि एक जेंट्स पोलीस होते, दोघंजण. त्याने त्याला पाहिलं, तिकडून ते गाडी घेऊन येत होते फोर व्हीलर, आणि त्याने पाहिलं आणि ते बाहेर आले आणि विचारलं, बाळा तू असं काय एवढ्या मध्यरात्री तू इथे उभा राहिलायस, काय झालं? त्याने बघितली त्याची अवस्था, तो होता त्याच अवस्थेत गेला होता आणि त्याचा हात एक वा उलटा झालाय, तो एका हाताने पकडलाय. त्याने पाहिलं आणि त्याने पटकन त्याला गाडीत बसवलं आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये ते घेऊन गेले. म्हणजे एवढ्या मध्यरात्री कोणीही एक बोलतात ना, गावी कसं असतं वातावरण तुम्हाला माहिती आहे, गावची लोकं लवकर झोपतात, कोणतीही सुविधा नसते. अशाही परिस्थितीत स्वामी समर्थांच्या कृपेने किंवा त्यांच्याच रूपात स्वामीच आले, त्यांनीच त्याला मदत केली आणि जवळच्याच रुग्णालयात ते त्याला घेऊन गेले आणि वेळीच माझ्या भावाला ट्रीटमेंट मिळाली. त्याच्या हातावरती उपचार झाले, एक्सरे निघाले आणि मग म्हणजे आणि नंतर त्यांचा मित्र थोड्या वेळाने आला, त्याने त्याला कॉन्टॅक्ट केला, त्याने मग तो गेला मित्र. म्हणजे अशा पद्धतीने तो म्हणजे एक असं भयानक रात्र होती आमच्यासाठी की खूप मी खूप रडत होते, त्यालाही खूप त्रास होत होता. म्हणजे अशा वेळी स्वामींनी खूप म्हणजे त्यांच्या रूपात येऊन आम्हाला मदत केली. आणि तेव्हापासून माझा भाऊ कधीच को त्याला किती वेळा सांगायला लागायचं, अरे देवाजवळ अगरबत्ती लाव, स्वामींचं नामस्मरण कर.
पण तो बोलायचा नाही, जाऊ दे. पण त्या एका अनुभवाने त्याला खरंच स्वामींवरती विश्वास बसला, त्याचा विश्वास दृढ झाला आणि आज तो सकाळी जेव्हा पहाट होते तो पहिला त्याच्या ओठी नाम श्री स्वामी समर्थ असतो. आपण सकाळी उठल्यावर गुड मॉर्निंग बोलतो, पण आम्ही श्री स्वामी समर्थ बोलतो. बोलण्याचा मुद्दा असाच आहे, थोडक्यात बोलायचं असं आहे की खरंच स्वामी आहेत. नित्यनेमाने जर आपण त्यांची सेवा केली, त्यांचं नामस्मरण केलं, मनापासून त्यांना हाक घातली, साद घातली तर ते येतात. ते कोणत्या ना कोणत्या रूपात येतात आणि आपली मदत करतात. हा माझा जिवंत अनुभव आहे, प्रत्यक्ष. एवढंच बोलेन की अशक्यही शक्य करतात स्वामी. श्री स्वामी समर्थ.